नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी पिकलेल्या लाल मिरचीचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी मी पिकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, छानपैकी अशा स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि चवीनुसार मीठ आहे. पहिल्यांदा आपण मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये ह्या मिरच्या घालूया. लसणाच्या पाकळ्या घालूया, चवीनुसार मीठ आणि मिक्सरला आपण बारीक करून घेऊया, पाणी न घालता. अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण छानपैकी तेलावर भाजून घेणार आहोत. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर 1 चमच तेल घालूया, 1 चमच जिरे घालूया, मिक्सरमधून बारीक केलेला ठेचा घालूया. छानपैकी तेलावर आपण भाजून घेऊया. अशा पद्धतीने ठेचा बनवला की चवीला खूप छान लागतो. आता आपला ठेचा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. झणझणीत असा लाल मिरच्यांचा ठेचा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.